ह्या गाडीचा कधी तुटू नाही मायद्वार म्हणत होता मला काही. मग ते आता भाऊसाहेब मामा वारले तर आल्या नाही मावशी.
मला वाटत होतं यावा, पण तुझे दाजी नव्हते, मग मला येता नाही आलं.
हा हा हा.
मी म्हणायचे मी येईल, पोरं म्हणायचे जा मी तुला घेऊन, तुम्हाला घेऊन जाईल, तू ऐका रडती अशी, घेऊन जाऊ. पण नाही, त्यांच्याजवळ एक शब्द जरी बोलला ते लगेच कामावर जरी असले तर ते घरी यायचे, म्हणायचे नाही तुला चालाय जायचं यायचं आहे का तुला, चल मग. पण कधीच नाही असं एकदम. द्वारकाची सासू वारली, ती कामावर होते, त्यांना फोन आला कामावर, ते लगेच आले आणि लगेच द्वारकाच्या सासूचे लगेच मौतीला तिथं हजर झाले. सर्वे आपले नातेवाईक, मामा ते आत्या सगळे बोलायला लागले. पाहुण्याचा स्वभाव किती छान, पाहुणे कसे पटकन घेऊन आले, परत दुसऱ्या दिवशी ड्युटीवर गेले.
पाहुण्या ते अक्काचा हाटपुरीत होते. मी अशी जसं गाडीमध्ये दीपकला बोलले की म्हणलं अक्का कधी बी निदान उभे उभे का भेट देणं महिना, कोणचं लग्न असो हे असो, ते कधीच म्हणले नाही की एवढं लांब आहे आणि मी येत नाही आहे. पण मग आता कसं तब्येत बिन म्हणलं त्याची साथ नाही देत, म्हणजे ते बोलत होत म्हणत होता मला काही. मग ते आता भाऊसाहेब मामा वारले तर आल्या नाही मावशी. म्हणलं बाबा मावशीची तब्येत बरी राहत नाही, तिच्या पोराच्या मागं आता संसाराची आसार संसार परपंचाची सगळ्याला ओढ राहती.
पोरं दोन दुखण्याचे, एक असं मणका दुखतो, त्याच्यामुळे आपल्याला त्यांना काही बोलता येत नाही.
आणि हा आणि ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला आख नाखाला दोन चाक, गाडीला आख नाखाला दोन चाक, चाक असावा असावा गुणकारी, चाक असावा असावा गुणकारी, आणि तव्हा गाडी चालती रस्त्यावरी, तव्हा गाडी चालती रस्त्यावरी. ऐका ऐका संसार रूपी गाडी, ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला सवा सव संगीन जोडी, गाडीला सवा सव संगीन जोडी, जोडी असावा असावा गुणकारी, जोडी असावा असावा गुणकारी, आणि तव्हा गाडी चालती रस्त्यावरी, तव्हा गाडी चालती रस्त्यावरी. ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडी मंदी मंदी असावा जोडी, जोडी मंदी मंदी असावा गोडी, अग गोडी गुळ गुळ कवा साखर, बाई गोडी गुळ गुळ कवा साखर, अन तव्हा गाडी पोचती न येळावर, तव्हा गाडी पोचती न याळावर. ह्या गाडीचा कधी तुटू नये मायद्वर, ह्या गाडीचा कधी तुटू नये मायद्वर. अन नाही तर गाडी रोखतीवर रस्त्यावर, नाही तर गाडी रोखतीवर रस्त्यावर. ऐका ऐका संसार रूपी गाडी, ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला साव आसाव संगीन जोडी, गाडीला साव आसाव संगीन जोडी. गाडी जोडिली जोडिली संसारावर, गाडी जोडिली जोडिली संसारावर. ह्या गाडीचं बाई वर्णन करू ग किती, आणि हिचे सूत्र हाय भगवंताच्या हाती, बाई हिचे सूत्र हाय भगवंताच्या हाती. ऐका ऐका संसार रूपी गाडी, गाडीला साव आसाव संगीन जोडी, गाडीला साव आसाव संगीन जोडी.